महाबोधी विहार जे खोटे नाटे काल्पनिक देवी देवता अशा प्रकारचे उभा केलेले आहेत आणि चुकीच्या ज्या काही गोष्टी लोकांना सांगत आहेत त्यांना तिथून बाहेर काढून भारतीय बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार द्यावं.
वंदना घेतली जाईल त्यावेळेस.
दर्शक हो, बोधगया येथील महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचं लोण संपूर्ण देशभर पसरलेलं आहे. देशभरातील बौद्ध अनुयायी आंदोलन करीत आहेत, या मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. पुण्यातही बौद्ध बांधवांनी आज आपला निषेध व्यक्त करण्यासाठी आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलन केले. हे आंदोलन बौद्ध भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. बौद्ध भिक्खू संघ या आंदोलनाचे नेतृत्व करीत होते. त्यांच्या पाठीमागे बौद्ध उपासिका प्रचंड संख्येने उपस्थित होत्या. तसेच बौद्ध उपासकही मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हे जे दृश्य आहे हे पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिर यांच्या समोरचं हे दृश्य आहे, जिथे लक्ष्मीबाईचा पुतळा आहे त्या ठिकाणचं हे दृश्य आहे. आपण बघू शकतो की प्रचंड जनसमुदाय या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे.
सर्वांनी भंतेजींच्या मागे चालायचे.
हे दृश्य बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणचं आहे. मोर्चाला अजून सुरुवात झालेली नाही. सुरुवात होण्यापूर्वीचं हे दृश्य आपण पाहतोय.
सगळे भंतेजींच्या मागे या.
हातामध्ये फलक, पंचरंगी ध्वज आणि अत्यंत शांततेत हा मोर्चा, अत्यंत शांततेत हा मोर्चा काढण्याचं आवाहन भिक्खू संघाने दिलेलं आहे. या मोर्चात राजकीय पक्षांचे नेते कार्यकर्ते हे सर्वात शेवटी राहणार आहेत. सुरुवातीला तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला रथ आहे. त्याच्या पाठीमागे बौद्ध भिक्खू संघ आहे, त्यांच्या पाठीमागे बौद्ध उपासिका, त्यांच्या पाठीमागे बौद्ध उपासक आणि सर्वात शेवटी राजकीय पक्षांचे नेते कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आम्ही हे जे दृश्य आहे ते या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत आम्ही तुम्हाला दृश्य दाखवत आहोत. इथून मोर्चाची सुरुवात झालेली आहे.
भिक्खू संघ, त्यांच्या पाठीमागे बौद्ध उपासिका ह्या बघू शकतो आपण. ह्या बौद्ध उपासिका आहेत, प्रचंड संख्येने सहभागी झालेल्या आहेत. हातामध्ये सन 1949चा जो बौद्ध टेम्पल ॲक्ट आहे तो रद्द करावा अशा प्रकारच्या फलक आहेत. अत्यंत शांततेने हा मोर्चा बालगंधर्व रंगमंदिरापासून छत्रपती संभाजी महाराज यांच्या डेक्कन येथे असलेल्या पुतळ्याकडे निघालेला आहे. हे दृश्य बालगंधर्व रंगमंदिर आणि डेक्कन या परिसरातलं आहे. ह्या संपूर्ण महिला आहेत सहभागी झालेल्या. आता हे दृश्य बघू शकतो आपण की हे सगळे बौद्ध उपासक आहेत. बौद्ध उपासकही प्रचंड संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपण पाहू शकतो. हा मोर्चा आता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ येताना बघतोय आपण.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. बुद्धं शरणं गच्छामीच्या नाऱ्याने पुढे चाललंच ना सगळे.
त्याचप्रमाणे पूजनीय भंते राजरत्नजी यांना विनंती करतो की आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करायचे. छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला भिक्खू संघाच्या वतीने पुष्पहार अर्पण केल्याच्या नंतर हा मोर्चा अलका टॉकीज चौकाकडे आलेला आहे आणि अलका टॉकीज चौकामध्ये भिक्खू संघाच्या वतीने पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आणि त्यानंतर भिक्खू संघाने त्यानंतर भंतेजींनी
गिल साहेबांना आमची विनंती आहे, पुढे सादर करावा या ठिकाणी.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा इतिहास सांगितला. पाहूया ते काय म्हणाले.
आपण सर्वजण या मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी आहात. आपल्या सर्वांना माहीत आहे की काही लोकांना माहीत नसेल की इसवी सन पूर्व 563 पासून जे उरुवेला निगम ज्या ठिकाणी बुद्धगया आज आपण ज्या नावाने प्रचलित आहोत, ज्या ठिकाणी बोधी वृक्षाच्या खाली, पिंपळाच्या झाडाखाली तथागतांना जी संबोधी प्राप्त झाली ते ठिकाण आणि ते जे ठिकाण आहे त्या ठिकाणाची जी परंपरा बुद्धांच्या नंतर 100 वर्षे सम्राट अशोक, चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचे महत्त्वपूर्ण 4 स्थळ आहेत आणि आणखीन बाकीच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी ऐतिहासिक सगळा दस्तावेज कोरून ठेवलेला आहे. अशा या महाबोधी महाविहार सम्राट अशोकांनी निर्माण केलेला आहे, बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना केलेली आहे, त्या बोधी वृक्षाचं संरक्षण संवर्धन केलेलं आहे आणि हीच परंपरा अनेक बौद्ध राजांनी चालवलेली आहे. आज त्या ठिकाणी आपण पाहता की जेवढा बौद्ध परिसर होता त्या बौद्ध परिसरामधील अनेक बुद्ध विहार वेगळ्या काल्पनिक देवी देवताच्या नावाने रूपांतरण झालेले आहे. ज्या ठिकाणी महाबोधी महाविहार आहे त्याच्याच उजव्या बाजूला बुद्धांच्या मूर्त्या असताना सुद्धा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालून त्या ठिकाणचे महंत पुजारी त्यांनी एक गैरप्रचार त्या ठिकाणी चालू केलेला आहे आणि त्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्याला वेगवेगळ्या देवताचे किंवा पाच पांडवाचे नावं देऊन लोकांमध्ये चुकीचा प्रचार करत असलेले दिसत आहेत. आज भारतीय सरकारांनी विशेष करून त्या स्थळाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना अशा प्रकारे रिक्वेस्ट करणं, अशा प्रकारे मोर्चा पूर्ण भारतभरच नाही पूर्ण जगभर हे अशा प्रकारचे महाबोधी विहार मुक्त आंदोलनासाठी लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. भारताचं जे नाव आहे आणि जगामध्ये आज जे भारताकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, जो आदरणीय दृष्टिकोन आहे, ते फक्त बुद्धांमुळे आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आमचे पंतप्रधान जेव्हा बाहेर देशामध्ये जातात, चीन, जपान, कोरिया, श्रीलंका, थायलंड आदी देशामध्ये जातात किंवा पाश्चिमात्य देशामध्ये जातात, मी बुद्धांच्या देशातून आलो असा प्रत्येक नागरिक या भारतातील गौरवाने बाहेर देशाला सांगत असतो. आज बुद्ध भारतीय जे खरे सुपुत्र जे बुद्ध आहेत आणि भारताचं जे जगामध्ये नावलौकिक आहे आणि आज ही गव्हर्नमेंट, भारतीय सरकार तेवढ्याच अभिमानाने बुद्धांचं नाव घेऊन जे काही बाह्य देशामध्ये जे राजकारण करतात त्यांनी विशेष करून बुद्धगयेतील या महाबोधी विहाराकडे लक्ष घालावं आणि महाबोधी विहार जे खोटे नाटे, काल्पनिक देवी देवता अशा प्रकारचे उभा केलेले आहेत आणि चुकीच्या ज्या काही गोष्टी लोकांना सांगत आहेत त्यांना तिथून बाहेर काढून जगातील सर्व बौद्धांच्या, भारतीय बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार द्यावं, अशा प्रकारचं आम्ही इथं जाहीर आव्हान करत आहोत.